नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज परत एकदा आम्ही के- खेकडे पकडायला चाललो आहे. पाठवून इकडे या ठिकाणी मुलं येतात आमची आणि आम्ही चौघेजण चाललो आहे खेकडे पकडायला. अं, आपण मागे व्हिडिओ पाहिलेच आहेत खेकडे कसे पकडतात आमच्याकडे, मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेच आहे. परंतु आज पुन्हा आम्ही जातोय आणि पुन्हा आपल्याला एकदा अं, कशा पद्धतीने हे पकडतात ते दाखवतो आम्ही. बघा ते सगळे पाठीमागून येतात, बघा ते सगळे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर. बघा इकडे आयुष आला, बघा इकडे अमन आहे, पाठीमागे यश आहे. हा बघा इकडे अम- अमन कुठे गेला, आयुष आणि यश. हे पहा मित्रांनो, फायनली आम्ही आता खाजनात आलेलो आहोत. इकडे आपण बघताय आयुष पगोळ्यांना खाणं बांधताय. इकडे बघा आयुष, बघा ते कोंबडीचे पाय आहेत आणि तो बांधतो आता पगोलीला. लास म्हणतात आमच्याकडे, खाणा पण म्हणतात पगोलीचा, खेकड्यांचा खाणा. तो बांधतोय आता, पाणी अजून आलेलं नाही. आपण बघता हा इकडे पार आहे, पार आहे, अजून पाणी आलेलं नाही. आम्ही खूप थोडं लवकर आलोय. आमच्याबरोबर हे आणखी दोघे जण आलेत, दोघे आमचे असले. समा खूप मोठा आहे, पाणी खूप भरतो इकडे दिसतंय आपल्याला. सगळं ओलं ओलं झालंय आता, पूर्ण खाली आहे. पाणी भरल्यावर पूर्ण कसं आयुष बांधतोय. हे बघा मित्रांनो, आम्ही इकडे आलोय आमच्या बंदरावरती. बघता किती मच्छी आहे बघा, ही बघा बोईट मच्छी बघा किती आहे, दिसली का? हा बघा थवा, हे बघा किती मोठे मोठे बोईट आहेत. बापरे, बघितलं? हे बघा हे मित्रांनो, चहा प्यायला या. आम्ही चहा आणलाय खाजनामध्ये. आणि बघा हे इकडे बघा, आम्ही एक जुगाड केलंय थर्माकोलचं. दोन तीन लाकडं, दोन लाकडं बांधलेत आणि होडीसारखं एक केलंय. बघूया आता काय ते आपल्या होतंय काय, बुडतंय आतमध्ये <laughs> माहीत नाही, पण आम्ही बघतो तरंगणार आहे की काय, पाणी भरल्यावरती दिसेल. आम्ही एक होडीसारखं एक केलंय जुगाड इथे, थर्माकोल आम्हाला मिळालं इथे, हे सगळं इथंच मिळालं सगळं. बघताय आम्ही कसं जोडलंय तिला होडीसारखं.
हे बघा मित्रांनो, खरं तर आम्हाला बघा आम्ही आलो शूटिंग करण्यासाठी आणि गडबडीमध्ये शूटिंग करायचं राहून गेलं. हे बघा, एवढी खेकडी मिळाली आम्हाला, कारण जरा बऱ्याच ठिकाणी पगोल्या लावल्यात, त्या पगोल्याच्या गडबडीमध्ये ना राहून गेलं होतं, ते आम्ही शूटिंगसाठी आलोय म्हणून. तर ठीक आहे मित्रांनो, हे बघा जरा, बघा किती खेकडी मिळाली आम्हाला. आताच पाणी भरायला सुरुवात झाली आणि हे आम्ही खेकडी आम्हाला मिळाली. शूटिंग करायचं मोबाईल राहिला एका बाजूला आणि शूटिंग करायचं राहून गेला. हे बघा खेकडे मोठे मोठे मिळालेत, दिसतात का तुम्हाला? छानपैकी आहेत पण आहे ना. हम्म. खेच, खेच. हम्म. बघा khekda आलाय, मस्त आलाय साईज. बघा साईज काय खतरनाक साईज आहे, मस्त ओढत होता ना. खेचतोय बघा, आलाय मस्त की आलाय, पकड हातात. साईज छोटी आहे ना, छोटासा भेटलाय बघा मित्रांनो. हम्म. हे बघा मित्रांनो, मगाशी इथं पाणी नव्हता आणि आता पाणीच पाणी झालंय सगळीकडे. मच्छी बघा किती चढले बघा, बाप रे, बोईचा मावरा चढलाय भरपूर. आलाय आलाय, छोटासा आलाय, पकड, छोटासा आलाय. जा, जा, जा. खेचतोय बघ कशी बघोली khekda. अशी बघोली खेचल्यावर मोस्टली असतोच ना आतमध्ये ना, लोकांना जायचा. वरती लावू नको. हो हो आला ना, मग छानपैकी आला मित्रांनो khekda.
एक नाही तर इकडं आला.
हम्म
त्या उचलल्या आणि इकडं आला.
हे बघा एक मित्रांनो, आमची होडी आहे.
छानपैकी साईज मिळते आज.
आम्ही फायनली तिला उतरवलं पाण्यामध्ये. आता बघूया काय तरंगते का कसं काय ते. आमच्याकडे नीट रस्सी नाही मिळाली बांधायला. नीट बस, पाठी बस. तरंगते काय? वल्ला नीट मार. <laughs>
ती खाली लागते.
जास्त पाणी पाहिजे आणखी थोडंसं.
पाणी कमी आहे.
तरंग तरंगते ना पण.
बरोबर आहे.
आता फक्त उजव्या हाताचा मार, उजव्या उजव्या हाताचा. हां हां, आता बरोबर येईल. मध्ये अडकशील तिकडे. मार उजव्या हाताचा. हां हां, आता मार दोन्ही पुढेचे.
थोडी येतच नाही.
हा, होडी आली आमची, होडी आली. <laughs>
खाली लाग.
पाणी जास्त पाहिजे रे. चल चल चल, उतर चल. खेकडी लागली असेल तिकडे. हा हा, सणसणीत आलाय काम. पच्चीस आलाय काम, पच्चीस झाला. बघा कसा आलाय बघा, सणसणीत एकदम. हो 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 हो, बघा गण्या आलाय गण्या. <laughs> एक नंबर हा. जाईल तर गण्या मग माहिती पडेल. थांब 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 जरा, मला बकडे. हो आला आला इथे बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी आहे. आलाय, याच्यामध्ये पण आलाय. साईज खतरनाक आहे, मस्तपैकी साईज मिळाली आहे. बघा तिसरा पगोली पण khekda आला लागोपाठ. हम्म, हम्म, हम्म. आलाय आलाय आलाय. दोन आले, दोन आले, दोन आले, एकदम एकसाथ दोन आले. हे बघा, पाण्यातून मोबाईल पकडणं कठीण झालंय. हो इथं पण दोन आली, इथे पण दोन आली, इथे पण दोन आली, इथे पण दोन आली. वेट करावं लागेल कारण पाण्यामध्ये आहे. ठीक आहे मित्रांनो.
अरे हाय हाय, मला गेला की काय? अरे मला हा अरे दिसत नाही मला, पडला. एकच अंगा. बघा मित्रांनो, आज मस्त खेकडी मिळाल्यात, सगळी जाडी जाडी खेकडी मिळाले. आणि पाणी जास्त असल्यामुळे काय झालंय आम्हाला, आम्ही दोघेच आहोत, मी आणि माझा मुलगा आयुष, आम्ही दोघेच आहोत. पाण्यातून कॅमेरा पकडता येत नाही, गळावर जास्त पाणी असतं माळावरती. आणि आम्ही खूप आज खेकडी मिळाली, खेकड्यांचा पाऊसच असं पडतो तसं झालंय. खूप खेकडी मिळाली आणि सगळी मोठी मोठी खेकडी मिळाली. सगळे मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे मिळतात आम्हाला. बहुतेक खेकडे अशा ह्या साईजचे मिळाले बघा. आता मला वाटलं काय नसेल आतमध्ये कदाचित. बाबा कसला आहे khekda, पकडायला येत मिळत नाही, आम्ही दोघेच आहोत, पाण्यातून शक्य होत नाही. पकड जरा. दोन आले, दोन आले. कोणता पडेल ना, बंद केलास? अगदी ना बघून ते आलाय आता. हम्म.
तोच आहे. अहो, मित्रांनो मगाशी गेला होता हा. हम्म, हम्म. हम्म. हा बघा कसा लटकतोय,
बघा बघा आता जाईल.
बघितला? हे बघा मित्रांनो, फायनल आता घरी आलोय.
होय.
सकाळी गेलो सात वाजता. हे बघा भरपूर खेकडे भेटलेत आज.
हे बहुत
पहिल्यांदा एवढी खेकडी आणलीत आम्ही. जरा पकड जरा.
मला भीती वाटत आहे. सगळी बाहेर येते.
हा, असते असते जरा
पण एवढे होतच नका ना आतमध्ये.
थांब जरा, ते म्हणजे
जेव्हा हवी असतात ना तेव्हा नसतात.
बाय खोल ए पाठीव पाठीव पाठीव.
ये बघ. मी कुठे पडता ए, त्याला हात नाही पडायचा, मारीन धरून.
हा, असं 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 असते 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 ह्याच्यामुळे हे करू नका.
असतेच.
थांबा थांबा, एक राहिलाय मोठा आहे.
हा हा एक राहिला, एक राहिला. थांब जरा, पकड.
आला आला, हा बघा बाहेर आला.
बाहेर आलं, बाहेर आलं, बाहेर. आता चावल.
कसा पकडू रे?
खांद्यातच पकड.
पकड पकड.
जाऊन दे. जेव्हा हवी असतात नी मागता फिटण्या खाला टिकणं या, एवढी द्या तेवढी द्या ते बोलते.
टप भरून खेकडी मिळाले. बघताय ह्याच्या खाली मोठी मोठी खेकडी आहेत, ही बारीक बारीक वरती दिसत आहेत. सगळे ह्या लेवलचे भेटले आहेत सगळे खेकडे बहुतेक.
पाणी होतं तुम्हाला फोन द्यायचा.
बांगडे बाबू आपण आहे ना हे करा पाहिजे, बांधून आणायला पाहिजे ना
मेली सगळी अर्धी.
बहुतेक. बघताय मित्रांनो कशी कशी.
ढोलकी ढोलकी वाजवून वाजवून हात दुखायला लागला तिथे.
कशाला वाजवायची बरं?
कुठं?
ए बा- ए ए साईराम, तू खातोस ना खेकडे? हे नाही नाही खात?
तो नाही खात.
नाही, आज नाही तिथे हे करणार आता.
तू नाही खात का रे साईराम? हा नाही खात आई? हा
काय माहिती.
नाही खात.
नाही.
तो हात नाही लावित तो खाल काय?
फोन होते तिकडून म्हातारे झोपड्या काय म्हणून.
आज पाणी लेट का?
ती येईल तेव्हा ना, तिकडं घर आहे ना तिचा, तिकडे गे.
आले ते खाली गेली होती, ते वर आले.
ओ, तुम्ही आंघोळ करा खाली, तुमच्या पाया पडायचा
हं.
उंदरच्या. आणि अजन पैसे पाठवला.
नाही जाईल तो ना.
हम्म. आणि त्यांना
यशी जाईल
ती कापून झाला.
किती भेटली बाबू यशाला आणि त्यांना?
ती.
धागा का?
दहा. दोघांना दहा भेटली का?
यशाने
त्याला कमी भेटली.
एक.
यशाने कोण होता?
तो हा अमन.
अमन.
हे भरलेल्या पाण्यात होतात ना.
दहा भेटली तरी पण पुष्कळ झालं.
हो ना,
काम केलं असेल खाली खालच्या घरात पसावर.
आणि त्याला हिला पडायला पाहिजे तिथं देवा हिला.
आता दौरा पाहिजे मी ते.